सुस्वागतम. मन धागा धागा जोडते नवा मध्ये आपण पाहत आहोत, वकील नेत्रा खूप वेगवेगळे आरोप लावत असतात आणि जोशी वकील ते सगळ्यांना विरोध करत असतात. ते सारखे कोर्टाकडे वेळ मागत असतात. आमच्याकडे पुरावा आहे, आम्ही लवकरच पुरावा सादर करू असंही म्हणत असतात. कोर्ट म्हणत असतं, ठीक आहे, तुम्ही लवकर पुरावा सादर करा, कोर्टाचा वेळ वाया घालवू नका. तेव्हा तो म्हणतो, आमच्याकडे पुरावा आहे, तो येतच आहे. तितक्यात नेत्रा वकील चिडतात आणि म्हणतात, अजून तुमच्या हातात पुरावाही नाही आणि तुमचा आरडाओरडा चालू आहे, आमच्याकडे पुरावा आहे, पुरावा आहे, कुठे आहे तो सादर करा. तेव्हा जोशी वकील म्हणत असतात, तो पुरावा येतच आहे, आमच्यापर्यंत पोहोचला की लगेच आपण इथे सादर करूया, फक्त मला थोडा वेळ हवा आहे. तेव्हा दोघांची वाद थांबवण्यासाठी न्यायाधीश म्हणतात, ठीक आहे, आपण थोडा वेळ आणखी वाट बघून घेऊया. नेत्रा वकील खूप चिडतात, अजून यांच्या हातात पुरावा पोहोचलेलाही नाही आणि यांचा एवढा कधीच आरडाओरडा चालू आहे, पुरावा आहे आमच्याकडे, आम्हाला सादर करू द्या, सादर करू द्या, मग कुठे आहे पुरावा? तेव्हा जोशी वकील म्हणतात, आम्ही आनंदीची वाट पाहत आहे, ती आली की लगेच कोर्टात पुरावा सादर होईल. आणि जोशी वकील सार्थकला पुढे बोलवतात. इकडे आनंदीपर्यंत तिची सासूबाई पोचलेली असते. ती तिला कॅमेरा दाखवते, हा कॅमेरा आत्ता माझ्याकडे आहे. तेव्हा आनंदीला इतका आनंद होतो, ती म्हणते, मला असं वाटलं हा पुरावा तर सार्थक सरांपर्यंत पोहोचलाही असेल. आई, तो तुमच्याकडे कसा आला? तो कोर्टात लवकरात लवकर पोहोचवायला हवा, चला ना आपण कोर्टात जाऊया. तेव्हा तिची सासूबाई म्हणते, थांब, आपण कोर्टात नाही जायचं, कोर्टात जाईल फक्त मी एकटी. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला हा पुरावा कुठे मिळाला? तेव्हा ती सांगू लागते, मी तुझ्या रूममध्ये गेली होती, रूममध्ये पाहिली तर तिथली अवस्था इतकी खराब होती, सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं, कपाटाची दारं उघडी होती, तिथे एक चिठ्ठीही होती, सगळं काही इतकं पसरलेलं होतं, मला काही कळेना. मी उचलत असताना मला भिंतीला एक काळा रंग दिसला, मी जवळ गेली तर पाहिला तो कॅमेरा होता. मग मी तो कॅमेरा बघितला, तिथल्या सगळ्या वस्तू माझ्या ताब्यात घेतल्या आणि मोबाईलही तुझा माझ्याकडेच आहे, मी ते सगळं घेऊन बाहेर निघून गेली. आनंदी म्हणती, मग सार्थक सरांना हा पुरावा मिळालाच नाही तर ते कोर्टात कसे सादर करतील? आपल्याला लवकरात लवकर कोर्टात जायला हवं. तेव्हा पुन्हा ती म्हणते, मी कोर्टात जाईल, तू नाही, तुला मी कोर्टात जाऊच देणार नाही. तेव्हा आनंदी तिच्यासमोर हात जोडते, प्लीज आई, आपण कोर्टात जाऊया, चला ना पटकन. पण ती ऐकत नसते. इकडे सार्थक कोर्टामध्ये सांगत असतो की आनंदी आणि मी एक प्लॅन केला होता, आमच्या रूममध्ये आम्ही एक कॅमेरा बसवला होता, खरा खुनी कोण आहे ते आम्हाला जाणून घ्यायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही ट्रॅप टाकलेला होता, त्याप्रमाणे तिथे घडलंही. त्याच्यानंतर आनंदी गायब झाली. आता आनंदी लवकरच इथे कोर्टात येईलच याचा विश्वास आहे मला, पुरावाही तिच्याच ताब्यात आहेत. तेव्हा जोशी वकील म्हणतात, प्लीज आपण थोडा वेळ वाट पाहूया का? मग जज साहेब म्हणतात, ठीक आहे, आपण वाट बघायला काय हरकत नाही, आणखी थोडाच वेळ.
ह्या गोष्टीला विरोध करत असते नेत्रा वकील. ती म्हणते ह्या गोष्टीचा काही तथ्य नाही आणि हे मनाने घडवलेल्या वेगवेगळ्या कहाण्या आपल्याला सांगत आहे, असं काहीही घडलेलं नाही, यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही हे मला माहिती आहे, उगाचच कोर्टाचा वेळ वाया घालवत आहे. पण तरीही जोशी वकील म्हणतात माझ्यावर विश्वास ठेवा, यांच्यावरतीही ठेवा, लवकरच आनंदी मॅडम इथे आला की लवकरच त्या पुरावा घेऊन येतील आणि सगळ्यांसमोर तो पुरावा इथे आपण सादर करूया. नेत्रा वकील वारंवार त्यां त्यांच्या प्रत्येक गोष्टीला खोडत असते, पण जज साहेब म्हणतात ठीक आहे, आपण थोडा आणखी वेळ वाट पाहायला काय हरकत नाही, चला आपण वाट बघूया. आणि कोर्टाचे आभार मानतात जोशी वकील. इकडे आनंदीसमोर एक वेगळं संकट आलेलं आहे. तिची आई तिला सांगते तुला मी कोर्टात नेणार नाही, कोर्टात जाईल पुरावे घेऊन मीच फक्त एकटी आणि तू आमच्या आयुष्यातनं कायमचं इथून निघून जायचं. हे पुरावे मी स्वतः जाऊन कोर्टात सादर करील आणि तुझ्या भावाला निर्दोष सुटका होईल याचीही सोय करील. तेव्हा आनंदीला काहीच कळत नाही, म्हणजे काय, तुम्ही असं का बोलत आहात? तेव्हा आई सांगू लागतात तू जेव्हापासून आमच्या आयुष्यात आली आहे तेव्हापासून आमच्या आयुष्यातला आनंदच निघून गेलेला आहे. तू माझ्या मुलाच्या आयुष्यातनं निघून जावी या त्याच्यासाठी ह्या डिवोर्स पेपरवर तू साईन कर. हे डिवोर्स पेपर तू साईन केले की तू आमच्या आयुष्यातनं कायमची निघून जाईल आणि सगळी पीडाही निघून जाईल. आज तुझा भाऊ सुटला तरी पुन्हा नवीन संकट आमच्या घरात तुझ्यामुळे येतच राहणार येतच राहणार, त्यापेक्षा तूच आम्हाला सोडून जाय. तुझ्यामुळे माझा नवरा तर ह्या जग सोडून गेलेलाच आहे. इतकी संकटं फक्त तुझ्यामुळे आलेली आहे. तुझा पहिला नवराही सुखी नव्हता आणि दुसरा नवराही सुखी नव्हता. माझा ऐक, तुझं लग्न करून कुणालाही सुख मिळणार नाही. इकडे वकील वगैरे सगळेजण वाट बघत असतात ती कोर्टात पुरावा येण्याची आणि सार्थकला खूप भीती वाटत असते. मग तो वकिलांना सांगतो मी आलोच दोन मिनिटात. इकडे वकील कोर्टाचा वेळ वाया जातोय म्हणून सारखं न्यायाधीशांना सांगत असतात. न्यायाधीश म्हणतात जरा दम धर, थोडी वेळ काढू आपण. इकडे केदारलाही भीती वाटत असते, मी थोडा वेळ बाहेर जाऊन येऊ का? तेव्हा शलाका म्हणते का, आपण तिला व्यवस्थित बांधून ठेवलं आहे आनंदीला, ती काही इथे येणार नाही, घाबरू नकोस, इथेच बस, गडबड घो घोटाळा करू नकोस. तो खूप घाबरलेला असतो, त्याला खूप भीती वाटत असते. सार्थक वकिलांना म्हणतो मी बाहेर जाऊन येतो. बाहेर गेल्यानंतर तो फोन कॉल करू लागतो, पण आनंदीला काही फोन लागत नाही. त्याला खूप काळजी वाटू लागते, अजून कशी पोहोचली नाही म्हणून त्याची गडबड सुरू होऊ जाते होऊन जाते. इकडे आनंदीची सासू आनंदीसमोर प्रस्ताव मांडत असते, विचार कर, तुला नवरा हवा की तुझं घर हवं? मला तरी वाटतंय तुझ्यामुळे माझा नवरा मी गमवून बसले आहे, पण मला माझा मुलगा गमवायचा नाही आहे. माझ्या पदरात तू माझा मुलगा घाल, तू आम्हाला कायमची सोडून जा. माझ्या मुलाला आणि मला आमचं आयुष्य आनंदाने जगू दे. तू जेव्हापासून आमच्या आयुष्यात आली आहे आम्ही आनंद पाहिलाच नाही, फक्त दुःखच दुःख आणि संकटच संकट तुझ्यामुळे आमच्यावरती आलेले आहे. आनंदी खूप रडते.
आनंदीला वाईट वाटत असतं, पण ते सगळं सत्य असतं, ते कटू आहे, पण ते गिळावंच लागेल. आनंदीच्या सासू म्हणते, तू जर आम्हाला सोडून गेली तर आमच्या आयुष्यात पुन्हा आनंद नांदेल. तू कुठल्याही नवऱ्याला सुख देऊ शकत नाही. माझ्या पदरात तू माझा मुलगा घाल, तुझ्यासमोर मी माझी पदर पसरते. तेव्हा आनंदी रड रडत असते, तिला खूप वाईट वाटत असते, पण एकदम गयावया करू लागते तिची सासूबाई. फक्त तू ह्या पेपरवर साईन कर आणि मी तुझ्या भावाला सुखरूपपणे सोडवेल. आता आनंदीसमोर तिच्या सासूबाईंनी एक पेचच ठेवलेला आहे. एका हातात डिवोर्सचे पेपर दिले आहे आणि तिला सांगत आहे, तुला नवरा हवा की तुझं कुटुंब हवं. ती विचार करू लागते, जर भावाला शिक्षा झाली आणि तो जेलमध्ये गेला, त्याला फाशीची शिक्षा सुनावली तर माझे आई वडील आणि माझी छोटीशी भाची काय करेल, कशी जगतील, माझी वहिनी कसं एवढं मोठं आयुष्य एकट्याने काढेल. आज मी बलिदान दिलं तर त्याचा पुढे जाऊन उपयोग होईल. मग ती ठरवल्याप्रमाणे तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढते. मन जरा तिचं जड होत असतं, अंतःकरण ऐकत नसतं, तरीही मनावर मोठा दगड ठेवून ती तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र उतरवते आणि तिच्या सासूच्या पदरात टाकते. सासूबाईंच्या जीवात जीव येतो. आनंदी तिचं ऐकू लागते. पेपरवरतीही ती साईन करायला लागते. साई करण्याच्या अगोदर पुन्हा एकदा तिच्या डोळ्यासमोर सार्थकचं प्रेम, सार्थकचा चेहरा येतो. पण जड अंतःकरणाने ती त्या डिवोर्स पेपरवरती साईन करू लागते. डिवोर्स पेपरवर साईन झाल्यानंतर ती पुन्हा रडू लागते, सार्थकचा चेहरा आठवू लागते. ते झाल्यानंतर ती तिच्या सासूच्या पदरात मंगळसूत्र, तिचा डिवोर्सचे पेपर सगळं काही ठेवते आणि तिथून निघून जाते. मागे वळून न बघता जाय जाण्याचा निर्णय तिने घेतलेला असतो. सासूबाई खुश असतात की एकदाची आनंदी आमच्या आयुष्यातनं निघून चाललेली आहे, ती खूप दूर कुठेतरी निघून जाणार. इकडे कोर्टामध्ये आता न्यायाधीश त्यांची वेळ संपली म्हणून सांगतात आणि कोर्टाचा निकाल सुनावणार असतात. ते सांगतात, मनोजला आत्ता आपण शिक्षा देणार आहोत, मनोजनी केलेल्या कामाची शिक्षा ही अशी आहे असं बोलणार. तितक्यात पाठीमागनं आवाज येतो, थांबा. मग सगळेजण तिकडे बघू लागतात. आवाजाचा ओघ जिकडे होता तिकडे होता होती सार्थकची आई. सार्थकची आई पुरावे घेऊन आली आहे. तिच्याकडे एक कॅमेरा आणि आनंदीने दिलेली चिठ्ठी आहे. ती कोर्टात सांगते, माझ्याकडे एक माणूस आला होता, त्याने ही कॅमेरा आणि चिठ्ठी दिली. केदार आता खूप घाबरलेला असतो, कारण त्या कॅमेऱ्यामध्ये तो स्वतः दिसणार. कोर्टामध्ये सगळे पुरावे सादर कर करायचे असतात. सार्थक आ आईला विचारतो, आनंदी कुठे आहे? तेव्हा ती म्हणते, अरे मला खरंच माहीत नाही, एक माणूस आला, त्याने मला ही चिठ्ठी आणि कॅमेरा दिला आणि तो निघून गेला. हवं तर तू ही चिठ्ठी वाचून घे. सार्थकच्या हातामध्ये ती तिने चिठ्ठी ठेवलेली असते. आता पुढील भागात आपल्याला असंही पाहायला मिळणार आहे, कोर्टामध्ये ते त्या कॅमेऱ्यात ती शूटिंग चालू होते. न्यायाधीश ती शूटिंग बघू लागतात.
आणि काय आहे म्हणून सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते. त्याच्यामध्ये आनंदीला शलाका आणि केदारने मा केलेली मारझोड, तिला खेचून नेतानाचा video आहे. तिच्या आईच्या पोटात तर गोळाच येतो, माझ्या आनंदीला काय झालं, कोण काय करतंय. इकडे हे सगळं पहिल्यांदाच पाहिलेलं असतं सार्थकने, त्याचा संताप झालेला असतो. आनंदी कुठे आहे म्हणून सगळेजण काळजीत असतात. न्यायाधीशांनी कोर्टात त्यांचा निर्णय सुनावलेला असतो की मनोज हा निर्दोष आहे, त्याला सुटका केलेली असते आणि केदारला पोलिसांनी ताब्यात घ्यावा आणि पुढची केस आपण पुढे सुरू करूया असंही म्हणतात. मग केदारला पोलीस अरेस्ट करतात. घरी आल्यानंतर काकू आईला म्हणते की आनंदीमुळे माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला. तेव्हा आई म्हणते, तुझ्या जावयाने माझ्या नवऱ्याचा खून केला आहे आणि तू त्यां त्यांना दोष देत आहे, तूही त्याच्यात सामील होतीस. हे ऐकल्यानंतर तिला तर धक्काच बसतो. बिचारी आनंदी हे सगळं काही सोडून दूर कुठेतरी निघून चाललेली असते. खूप थकलेली दमलेली असते. पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू.